तीन ऑक्टोबरपासून आमरण उपोषणाला बसून सुद्धा प्रशासनानं दखल न घेतल्यानं अमरावतीत ग्रामरोजगार सहाय्यकानं रस्त्यावर उतरत रास्ता रोको आंदोलन केलं. या आंदोलनामुळे अमरावती जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात दोन्ही बाजूला वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या.
मित्रांनो, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सात दिवसापासून आमरण उपोषण होत आहे, पण जिल्हाधिकारी कार्यालयाचा एकही प्रतिनिधी आजपर्यंत आलेला नाही.
आज एक वर्ष झालेला आहे का तो शासन निर्णय अंमलात आलेला नाही आहे, त्यामुळे आम्ही हे आंदोलन पुकारलेलं आहे. तसेच आमच्या शासन निर्णयासोबतच त्यामध्ये टी ए डी ए दोन हजार रुपये आणि नऊ महिने झाले ग्रामरोजगार सेवकांना मानधन अजूनपर्यंत मिळाले नाही, त्याकरता आम्ही आमरण उपोषण इथे सुरू आहे. आमच्या जर मागण्या मंजूर न झाल्यास आमरण उपोषण आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या उपोषण मंजूर होणार नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण सोडणार नाही आणि हे उपोषण माननीय मुख्यमंत्री साहेब त्यांच्या बंगल्यावर सुद्धा आम्ही इथून जाऊ शकतो.